पुढची बातमी पाहूयात. महाराष्ट्र जनक्रांती मोर्चाचा जनसुरक्षा विधेयकाला आता विरोध दर्शवला जातोय. जळगाव जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शनं करण्यात येत आहेत. जनसुरक्षा विधेयक मागे घेण्याची मागणी सुद्धा यावेळी आंदोलकांनी केली आहे.
हल्ला करणाऱ्यांवर कारवाई झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. प्रवीण दादा गायकवाड आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. devendrafadnavis मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. अमित शाह मुर्दाबाद.
महाराष्ट्र जनक्रांती मोर्चातर्फे जनसुरक्षा विधेयक हे रद्द करण्यात यावं या मागणीसाठी जळगावमध्ये या ठिकाणी निदर्शनं करण्यात येत आहे. आपण बघू शकतात की जिल्हाधिकारी कार्यालयाचा हा परिसर आहे. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या परिसरात या ठिकाणी महाराष्ट्र जनक्रांती मोर्चातर्फे या ठिकाणी निदर्शनं करण्यात येत आहे. या संदर्भातली बातचीत करण्यासाठी आमच्यासोबत महाराष्ट्र जनक्रांती मोर्चाचे प्रदेशाध्यक्ष मुकुंद सपकाळे आहे. आम्ही त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. दादा, काय सांगणार, आज या ठिकाणी विविध मागण्यांसाठी जनक्रांती मोर्चातर्फे निदर्शनं करण्यात येत आहे, काय मागण्या आहेत?
महाराष्ट्र सरकारने पाशवी बहुमताच्या जोरावर जनसुरक्षा विधेयक जे मंजूर केलेलं आहे ते तातडीने रद्द करण्यात यावं आणि संभाजी ब्रिगेडचे प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर जो प्राणघातक हल्ला झालेला आहे अशांवर कडक कारवाई करावी.
आपण काय सांगणार, या ठिकाणी जे विधेयक लागू करण्यात येत आहे?
आज आमच्या सर्व जनक्रांती मोर्चा आणि सर्व समविचारी सेक्युलर आमच्या सर्व संस्थांचे पदाधिकारी आज या इथे आम्ही जे निदर्शने करतोय त्याद्वारे आपल्यामार्फत आम्ही सरकारला बोलू इच्छितो की तुम्ही पाचवी बहुमतावर जे संविधानच्या विरोधाभास कायदे पास करता आहे, त्याच्यात जनसुरक्षा कायदा आहे, सेंट्रल गव्हर्नमेंटचे वक्फ कायदे आहे आणि ज्या प्रकारे ते गुंडाशाही ती सर्व चालू आहे याला सरकारचा आश्रय आहे, त्याशिवाय हे लोक इतकी हिंमत करू शकत नाही.
जुगल पाटील, जय महाराष्ट्र न्यूज, जळगाव.